मानवत तालुक्यातील मानवत रोड येथील जिजाऊ ज्ञानतीर्थ विद्यालयाच्या स्कूल बसनं मौजे खरबा येथील शिवज्ञा दत्ता निर्मळ या बालिकेचा पुढील चाकात आल्यानं अपघात झालाय. यामध्ये तिला जीव गमवावा लागला. अपघाताची माहिती वाऱ्यासारखी गावासह तालुक्यात पसरल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असून खरबा या गावावर शोककळा पसरली आहे. नेहमीप्रमाणे शिवज्ञा वयवर्ष 3 ही आपल्या भावाला जिजाऊ ज्ञानतीर्थच्या स्कूल बसमध्ये सोडण्यास आली. चालकासोबत वाहक नसल्यामुळे गाडीच्या पुढच्या टायरखाली गेली. चालकाचं लक्ष नसल्यानं आणि जिजाऊ ज्ञानतीर्थ विद्यालय प्रशासनाची निष्काळजीपणा असल्यामुळे या गाड्या फक्त चालक आहे पण वाहक नाही, त्यामुळे ही घटना घडली असल्याचं मत गावकऱ्यांनी व्यक्त केलं. आज घडलेल्या घटनेमुळे शिक्षण विभागात काही बोध घेईल का असा प्रश्न सुज्ञ शिक्षणप्रेमी नागरिक व्यक्त करत आहेत. भंगारात निघालेल्या स्कूल बस तालुक्यासह शहरात धावत असल्यामुळे नागरिकांतून चिंता व्यक्त केली जात आहे. तर या घटनेमुळे खरबा ग्रामस्थांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रतिनिधी Bhaiyasaheb Gaikwad, NTV news Marathi, Manwat, Parbhani.